महायुतीच्या सरकारमध्ये वनमंत्री गणेश नाईक आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय संघर्षाची ठिणगी आणखी जास्त भडकते की काय असा सवाल उपस्थित केला जातोय. बऱ्याच ठिकाणी आज बॅनर लागलेले ज्यामध्ये नाव न घेता गणेश नाईक यांना टोला लगावण्यात आलेला आहे. त्यांना स्मृतिभ्रंश झाला असेल तर त्यांचा उपचार मोफत करून मिळेल अशा आशयाचे बॅनर्स, पोस्टर्स सध्या मुंबईच्या वेशीवर झळकत आहेत. आपल्यासोबत संजय शिरसाट आहेत, प्रवक्ते आहेत, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. ज्या पद्धतीनं हा सगळा संघर्ष गेल्या अनेक दिवसांपासून पेटतोय, आणखी जास्त वाढेल अशी शक्यता, असे कयास लगावले जातात, काय म्हणाल?
बघ, गणेश नाईक मंत्री झाल्यापासून त्यांना एकमेव टार्गेट आहे एकनाथ शिंदे साहेब. तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी लोक अदालत घेण्याचा प्रयत्न केला. आता ठाण्यावर आता मी आलोय अशा आविर्भावात त्यांनी ते लोक अदालत घेतली, त्याला कोणी विरोधही केला नाही. पालघरला घेतली. हे कामं त्यांच्याकडून तरी सक्सेस न झाल्यामुळं आता त्यांनी आरोपाची पायऱ्या सुरू केल्यात. बिल्डरला जमीन दिली, वन खात्याची जमीन खाल्ली. अरे तुम्ही जाऊन चौकशी करा ना, कागदपत्र असतील, पुरावे असतील तर तुम्ही डायरेक्ट कंप्लेंट करा ना. परंतु यांना एकनाथ शिंदे साहेबांचं जे काही अस्तित्व आहे किंवा त्यांचा वाढता प्रभाव नवी मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा हा त्यांना सहन होत नाही आणि मग त्याच्यामुळं असे बेताल वक्तव्य करून ते कुठेतरी लाईमलाईटमध्ये येतात. परंतु त्यांना असं जर वाटत असेल की यामुळं काही महायुतीमध्ये खडा पडेल असं काही होणार नाही, परंतु निश्चित एवढंच जरूर आहे, हा गणेश नाईक ज्या पद्धतीने बोलतोय त्याला आता आवर घालण्याची वेळ आलेली आहे.
नाही, पण ते थेट अंगावर घेतायत ना, घोडे फरार आणि टांगा पलटी अशी भाषा करतात आणि घोडे पसार होऊन जातील अशा पद्धतीचं सुद्धा विधान आहे. थेट अंगावर घेण्याची भाषा नाही का? मग महायुतीमध्ये एखाद्या नेत्याने उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीवर अशा पद्धतीने टीका करणं हे संस्कृतीला धरून आहे का महायुतीच्या?
नाही, बिलकुल नाही आहे ना. या बाबतीमध्ये आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणाऱ्यांना तुम्ही समज दिली पाहिजे. अहो, तिथलचे आमदार जे आहेत त्या भाजपचे आहेत, ते त्यांचं काय मत एकदा विचारा त्यांना. परंतु माझं काय कोणी काय करू शकत नाही, मग मंत्रिपद काय चाटायला पाहिजे काय, हे काय ते काय, सोड ना. आणि याच्या पडसाद मला वाटतं भविष्यामध्ये जर असाच जर बोलत गेला तर निश्चित उमटल्याशिवाय राहणार नाही. एकनाथ शिंदे आहेत ते शांत बसणार नाहीत, ते बोलत नाही याचा अर्थ हे आरोप प्रत्यारोप ते त्या अंगावर जे घेतायत याचा अर्थ ते शांत असं समजू नका.
नाही, पण ते बोलत नाहीये याचा फायदा घेतला जातोय का मग? आणि मग भाजपही डोळे मिटून हे सगळं गप्पपणे पाहतंय का?
कुणाच्या तोंडाशी लागणार? आमच्या श्रीकांत शिंदेने उत्तर दिलं ना, त्यांचं चॅलेंज दिलं ना त्यांना. यांनी जी काही मालकी म्हणून समजलं ना नवी मुंबईला, ही नाईक घराण्याची मालकी आहे.
पहिलं मंत्रिपद कशामुळे गेलं होतं यांचं माहिती, ते वनमंत्री असताना 95च्या सत्तेमध्ये हे सगळे डोंगर पोखरून यांनी खाल्लेत ना. प्रत्येक गोष्टीमध्ये यांचा हात. तुमचा काचेचा शिशमहल का पाडला गेला हो? कधी त्याचं उत्तर दिलं तुम्ही? इलिगल कामासाठी सपोर्ट करणारे हे सगळे लोक आहेत. आणि खऱ्या अर्थानं नवी मुंबईला गुंडगर्दी किंवा इतर बाबतीमध्ये जे अग्रसर आणण्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, त्यांना आता चाप बसवण्याचं काम आम्ही करतोय. म्हणून एक महायुतीमध्ये असा एखाद्या मंत्र्यानं बोलणं हे मला वाटतं गैर आहे आणि निश्चितच मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. नसता हे आज जे तुम्हाला टीव्हीवरचं भांडण दिसतंय ना, उद्या हे रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. मग रस्त्यावर होणाऱ्या हाणामाऱ्या याला जबाबदार कोण हा प्रश्न सुद्धा कदाचित उद्या उपस्थित होईल.
नक्कीच, म्हणजे अंगावर आलं तर शिंगावर घेणार शिवसेना गणेश नाईक यांना.
मग हे तर निश्चित होणार आहे ना. सहन करण्याची किंवा एखाद्याने आरोप करणं ठीक आहे, समजू शकतो, त्याच्यात खोलात घ्या जा, त्याला काही विरोध नाही. परंतु असं जर बेताल वक्तव्य कराल तर मग आमच्यासारखा कार्यकर्ता तिथं शांत बसणार नाही. एक दिवस अंगावर घेऊच.
काल उदय सामंत आणि इतर नेत्यांनी सुद्धा, राहुल शेवाळेंनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे वर्षावरती आणि त्यांच्या कानावरती हा सगळा विषय घातलाय. यामध्ये काही हस्तक्षेप होईल असं वाटतंय की हा संघर्ष आणखी जास्त पेटेल?
आमच्याकडून आम्ही संयमानं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतोय. उद्या एखाद्याला सरळ करणं हे एवढं काही अवघड नाही आहे, परंतु या संघर्षाची जर धग जर पुन्हा जर पेटल्या गेली तर याचा महायुतीवर परिणाम होतो. म्हणून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. हे नकोय आपल्याला.
पण दोन मोठे नेते एकमेकांना थेट आव्हान देत आहेत. एकनाथ शिंदे तर बोलत नाहीये, पण गणेश नाईक ज्या पद्धतीनं बोलतायत, आयतं कोलीत सापडते विरोधकांच्या, कारण संजय नाईक म्हणतायत की गणेश नाईकांनी स्वगृही परतावं, शिवसेनेत यावं आणि मग रणशिंग फुंकावं, आम्ही त्यांच्यासोबत आहे.
आता संजय राऊतने त्यांना सल्ला दिलेला आहे, जा त्यांच्याकडे एकदा जाऊन बघा. गणेश नाईक हा मोठा नेता आहे हेच मुळात चुकीचं आहे. हा, त्या ठिकाणची दादागिरी करण्यामध्ये तो अग्रेसर होता काही काळापूर्वी, आता नाहीये. आता प्रत्येक जण जशाल तसं उत्तर द्यायला समर्थ आहे. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतो की तिथलचे आमदार आहेत, त्यांना किती त्रास आहे यांचा. भाजपच्याच आमदार आहेत ना त्या, मंदा म्हात्रेंना किती त्रास आहे, त्यांना किती वेळा त्यांनी चॅलेंज केला.
मंदा म्हात्रे.
परंतु त्या एका महिला भगिनीने त्याला पाठ लावली ना त्यांची. म्हणून आता हे कुस्ती खेळायच्या लायकीचे राहिलेले नाहीत, तर हे फक्त बडबड करण्याच्या लायकीचे आहेत.
नक्कीच. एक महत्त्वाचा राजकीय प्रश्न पण आहे. आज फ्रान्सचे पंतप्रधान मॅक्रॉन मुंबईमध्ये आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी पण आहे, ठिकठिकाणी बॅनर्स पोस्टर्स लागलेत. संजय राऊतांनी टीका केली आहे, हे सगळं येड्याचं सरकार आहे असं ते म्हणतायत आणि त्यांच्या मॅक्रॉनच्या पण मंत्रिमंडळामध्ये DCM पदासाठी शर्यत स्पर्धा होईल अशा पद्धतीने त्यांनी टोला लगावला शिवसेनेला.
पंतप्रधान विदेशातले आपल्याकडे येत आहेत, एक चांगला करार होतोय, राफेलची खरेदी होते, इतरही अनेक बाबी आहेत आणि असं करताना देश आपला प्रगतीपथावर चालला आहे आणि त्याची सुरुवात मुंबईपासून होते, हे याचा आनंद मानला पाहिजे. हे बॅनर याच्यासाठी लागलेले नाहीत. हा करार देशात इतर ठिकाणी न होता मुंबईला होतोय. पंतप्रधान आपले आहेत, ते आहेत आणि त्यांचं स्वागत केलं तर त्यात गैर वाटण्यासारखं काही नाही. आणि मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान होण्याचं स्वप्न या संजय राऊत सारख्या येड्या माणसाला पडू शकतात. त्यांना माझा सल्ला राहील, महाराष्ट्रात तर काही चालणार नाही, देशातही तुमचं काही चालणार नाही. कदाचित जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही त्यांना सांगा की आम्ही तुमच्याकडे येतो, तिकडे ते युती करायला मागं पुढं पाहणार नाहीत, कारण की खरी गरज ही उबाठाला राहिलेली आहे. आम्ही हा आमचा महाराष्ट्र पुढं कसा जाईल यासाठी आनंदोत्सव निश्चित साजरा करू.
अजित पवार यांचा अपघाती मृत्यू झाला, पण त्यावर आता शंका कुशंका उपस्थित केल्या जातात. विजय वडेट्टीवार म्हणतात की हा अपघातच आहे. ब्लॅक बॉक्सबद्दलही त्यांनी काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. rohit pawar यांनी सुद्धा दोन गुप्तचर यंत्रणांची भेट घेतलेली आहे आणि त्या ठिकाणाहून सुद्धा आता नेमका अपघात झाला आहे की घातपात आहे याची चौकशी केली जाणार आहे. एकंदरीतच कसं पाहता याकडे?
हे बघा, मी पहिल्यांदाही स्पष्ट केलं की अजितदादाबद्दल महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सहानुभूती आहे. त्यांचा अपघात की घात याचा उलगडा हा झाला पाहिजे. परंतु प्रत्येक जणांनी आता ते जे काही चौकशा चालू आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, त्याचा कालावधी हा निश्चित झाला पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं महत्त्वाचं असं आहे की याच्यावर प्रत्येक जण त्याच्यावर एक्सपर्ट असल्यासारखं ओपिनियन देतोय. कृपया तुमच्याकडची माहिती असेल तुम्ही यंत्रणेला द्या, तुम्हाला काही शंका असेल त्यांना सांगा आणि त्याच्यातून सत्य बाहेर काढा. कोणालाही तुमच्या या सगळ्या जे काही विरोध करतायत किंवा जे काही तुम्हाला शंका आहेत याला कोणाचाही विरोध नाहीये, हे पहिले समजून घ्या. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा सांगतो की अजितदादाचा घात की अपघात याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून प्रत्येकाची भावना सारखीच आहे, परंतु रोज काहीतरी त्यात नवीन ॲड करत चालायचं आणि हा तपास किती लांबेल हेच जर तुम्हाला करायचं असेल तर मला वाटतं लवकर तपास होणार नाही आणि सत्य बाहेर येणार नाही. म्हणून सत्य बाहेर येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे.
दोन विषय, एक तर अपघात आहे की घातपात आहे यावर प्रश्न उपस्थित करतायत rohit pawar सुद्धा, आणि यालाच लागून विलिनीकरणाच्या पण चर्चा आहेत. आता rohit pawar म्हणतात की विलिनीकरणाची चर्चा आमच्याकडून थांबलेली आहे आणि सुप्रिया सुळे म्हणतायत की आमचा भाऊ गेला त्यामुळे चर्चाही गेली.
मला असं म्हणजे वैयक्तिक असं वाटतं की शरद पवारची राष्ट्रवादी आणि तटकरे आणि इतर लोकांची राष्ट्रवादी, सुनेत्रा पवार ताईंची राष्ट्रवादी ही एकत्र येता येणार नाही. कारण की एकत्र येणं म्हणजे सत्तेमध्ये भागीदारी देणं, सत्तेमध्ये भागीदार करायला हे आपसामध्ये एक होणार नाहीत असं एकंदर चित्र आहे. मग कुणाला काढायचं, कुणाला ठेवायचं, सत्तेचं जर पुन्हा त्याच्यात पार्टिशन जर झालं तर मग मूळ पक्षाचं काय होईल, या सगळ्या ज्या शंका यांच्या मनात आहेत. म्हणून आता विलिनीकरणाचा मुद्दा मला वाटतं आता हा मागं पडत जाईल. जर यावर दिल्लीच्या नेत्यांनी जर हस्तक्षेप केला तरच हे विलिनीकरण होईल.
नक्कीच. मंत्रालयामध्ये लाचखोरीचं प्रकरण आहे. नरहरी झिरवळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली. कुणाचा तरी माझ्या मंत्रिपदावर डोळा होता आणि त्याला हे मंत्रिपद पाहिजे होतं अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. सुनेत्राताई यांनी पण नाराजी व्यक्त केली अशी माहिती सूत्रांकडून मिळते. एकंदरीतच या प्रकरणाकडे कसं पाहता? मंत्रालयामध्ये लाचखोरीचं प्रकरण आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा रंगते.
हे बघ, लाचखोरीच्या प्रकरणावर मी माझी भूमिका स्पष्ट आहे. मी त्यांना एकच सांगेल, मंत्रालयामधल्या त्या कारकुनाने घेतलेले 35-40 हजार जे काही असेल ते मंत्रालयामध्ये हे प्रकार घडत नाहीत असं कोणी छातीवर हात ठेवून सांगू शकत नाही. घडतात, हे अनेकदा आम्ही अनुभवलेलं आहे. परंतु तुम्ही याला डायरेक्ट मंत्र्यांना दोषी धरू नका. लाचखोरीच्या संदर्भामध्ये अनेक केसेस रोज महाराष्ट्रामध्ये होतात. एखाद्या कॉन्स्टेबलने समजा तर लाचखोरी केली, मग तिथलच्या SPला किंवा CPला आपण कारवाई करतो का? त्याला जबाबदार का धरत नाही? एखाद्या सार्वजनिक बांधकाममध्ये एखादं जर अशी लाचखोरीचं प्रकरण आढळलं तर त्या मंत्र्यावर कारवाई होते का? जर असं जर तुम्ही डायरेक्ट मंत्र्याशी ते प्रकरण निगडीत ठेवत असाल तर ते चुकीचं आहे. राहिला प्रश्न झिरवळांच्या मंत्रिपदावर कोणाचा डोळा आहे का नाही, हे झिरवळ चांगल्या प्रकारे सांगू शकतात. आणि या स्पर्धेचं युग आहे, खुर्च्या ओढण्यासाठी लागलेली ही स्पर्धा आहे. आणि जर असं काही असेल तर झिरवळांनी त्याचं नाव घेतलं पाहिजे.
अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली, म्हटलं आहे की ठाण्यामध्ये, एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये असं त्यांनी म्हटलंय आणि गणेश नाईक यांच्या नवी मुंबईमध्ये सगळ्यात जास्त डान्स बार आहेत.
जर असतील तर ते बंदही झाले पाहिजेत ना, त्याला कोणाचा विरोध आहे? नकोत ना. कुणाची भूमिका डान्स बार चालू करायचे, हे क्लब चालू करायचे, आणि असे असेल तर बंद करायसाठी सरकारने पावलं उचलले पाहिजे. त्याला कुणाचाही आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
मालेगावमध्ये टिपू सुलतानचा फोटो लावणार असं म्हणतायत उपमहापौर तिथल्या.
पहिल्यांदा फोटो काढला, आता रंगरंगोटी करायचा आहे म्हणून काढला म्हणतायत, आता पुन्हा टिपू सुलतानचं लावतील, त्याच्या बाजूला औरंगजेबाचं लावतील, त्याच्या बाजूला अफजल खानचं लावतील. आणि आमचेच काही महाभाग जे स्वतःला सर्व धर्म संभावी समजतात ना, तेच जाऊन तिथं पूजा करतील, हार घालतील.
ही जी संस्कृती, ही जी कीड आहे, ही कीड आता नष्ट झाली पाहिजे. जर ही कीड अशीच वळवळत राहिली ना, मग औरंगजेब, अफजल खान, बाकीचे जे काय आहेत त्यांचे सुद्धा फोटो आता या महाराष्ट्रात लागायला सुरुवात होतील आणि हे महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे, खतरे की घंटा ज्याला म्हणतात, ती आता सुरू झालेली आहे. आणि जातीमधलं विष हे कुठपर्यंत गेलंय याचं उत्तम उदाहरण म्हणजे मालेगाव आहे.
मुलुंडचा प्रश्न आहे, मुलुंडमध्ये स्लॅब कोसळला, एकाचा मृत्यू झाला, 4-5 जखमी झाले त्या ठिकाणी. बरेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत सरकारच्या कार्यप्रणालीवर की विदेशी कंपन्यांना हे कंत्राट का देण्यात आलेलं आणि स्वदेशी कंपन्या असताना देखील विदेशी कंपन्यांना अशा पद्धतीने कंत्राट दिलं, त्यामुळे मृत्यू झाला, काही जण जखमी झाले, अशा पद्धतीने टीका सरकारवर होते. खरं तर एकनाथ शिंदे यांनी कंपन्यांवरना देखील दंड ठोठावला, अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली, मात्र याचं राजकारण होते का? कारण किशोरी पेडणेकर, अमित ठाकरे आता ट्विट करतायत, प्रसारमाध्यमांसमोर बाईट देत आहेत की जे काही घडतंय ते बरोबर नाही आहे.
हे बघा, अशी जी काही मोठाले कामं निघतात ना, तर त्याचं ग्लोबल टेंडर निघत असतं. जगातला कोणीही माणूस त्याला पार्टिसिपेट करू शकतो आणि उत्तमात उत्तम काम व्हावं ही सरकारची भूमिका असते. तीच एकनाथ शिंदे साहेबाची होती. आता त्यांनी त्या स्लॅब कोसळणं अनेक वेळा अनेक ठिकाणी कोसळले आहेत ना, परंतु झालेली घटना ही दुर्दैवी आहे, कोणी असं त्याला नाकारत नाहीये, म्हणून त्यांच्यावर कारवाई तर होईलच होईल, परंतु यापुढे असं होऊ नये म्हणून एवढा मोठा दंड लावला पाहिजे ना, एवढी त्याला त्याच्यावर एक तर गुन्हा नोंद झाला पाहिजे त्या ठेकेदारावर, कारण की अशा गुन्हा नोंद जोपर्यंत होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत येणारा जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला धाक बसणार नाही. म्हणून कारवाई ही सरकारने अत्यंत कडकपणे करायची भूमिका जी घेतलेली आहे तर ती खऱ्या अर्थानं स्वागत त्याचं केलं पाहिजे.
मॅक्रॉन त्या ठिकठिकाणी बॅनर्स पोस्टर्स लागलेत, शासनाचे पण लागलेत आणि शिवसेनेचे पण लागलेत, पण या बॅनरमध्ये कुठेतरी सुनेत्राताईंचा जो फोटो आहे तो छोटा ठेवण्यात आला, यावरून सुद्धा आता विरोधक आक्रमक होत आहेत की त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून कन्सिडर करत नाहीत का दोन्ही महाराष्ट्रातले मोठे नेते?
असं नसतं, बॅनरमधला फोटो छोटा मोठा झाला म्हणजे कन्सिडर केला असं होत नाही. जर शिवसेनेने लावलं तर मग एकनाथ शिंदेने स्वतःचेच फोटो का नाही लावले? मग मुख्यमंत्र्याचा कशाला लावला? त्यांचा मोठा फोटो कशाला पाहिजे? मग सुनेत्रा वहिनीचा छोटा कशाला? हे असे छोटेले गोष्टी काढून वादविवाद करण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांनी त्या पंतप्रधान स्वागत करताना तिघांना समीकरण एक करून हे फोटो लावलेत. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा फोटो त्यांना लावता आला असता, स्वतःचेच बॅनर लावले असते. परंतु आपण महायुतीमध्ये आहोत म्हणून असा भेदभाव करणं हे शिंदे साहेबांच्या स्वभावात नाही.
आपण एक शेवटचा प्रश्न आहे, मार्च महिना आहे आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पण जयंती आहे, कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कामं होत आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवदार तळ्याचा प्रश्न आहे, नाशिकमध्ये सुद्धा एक स्मारक उभारलं जात आहे, काय माहिती आहे?
मी आता या महिन्याच्या अखेरपर्यंत ज्या बाबासाहेबांची चळवळ सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या वामनदादा कर्डकांनी केलं, त्यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आम्ही या महिन्याच्या अखेरपर्यंत नाशिकला त्यांच्या जन्मस्थळी करतो. त्याला 13 कोटी रुपयाचा निधी आहे. दुसरं आहे की महाडचा चवदार तळे, ज्यापासून खऱ्या अर्थानं ह्या आंदोलनाची किंवा ह्या चळवळीची सुरुवात झाली, बाबासाहेबांनी केली, त्याचं 20 मार्चला मुख्यमंत्र्यांना सुद्धा आग्रहाचं निमंत्रण देतोय, उपमुख्यमंत्र्यांना देतोय आणि त्यांच्याच शुभ हस्ते त्याचं कामाची सुरुवात ही 20 मार्चला आम्ही करतोय. म्हणून हे जे काही बाबासाहेबांनी निर्माण केलेले संविधान असेल किंवा त्यांनी केलेली कामं असेल किंवा त्यांची असलेली आठवणी असतील, या लोकांपर्यंत पोहोचावा हा त्याचा मागचा उद्देश आहे.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल. तर आपण पाहतोय आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि पुन्हा जर गणेश नाईक यांनी टीका केली शिवसेनेवर तर मग अंगावर आले तर शिंगावर घेणं असा थेट इशाराच त्यांना दिलेला आहे. हे प्रकरण नेमकं कुठपर्यंत जाणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन रोहन पवारसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.